नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. तिरपी नजर माझ्यावरी ग, कृष्ण करीतो माझी मस्करी. तिरपी नजर माझ्यावरी ग, हा करतो माझी मस्करी. गोकुळच्या रानात दही दूध घेऊन माठात, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. पेंद्या सुदामायाच्या जोडीला, दह्या दुधाचे फोडतो ग माठ. पेंद्या सुदामायाच्या जोडीला, दह्या दुधाचे फोडतो ग माठ. गोपाळाच्या संगतीत, गोपाळाच्या संगतीत, दही दूध घेऊन माठात, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. हिरव्या रंगाची नेसोनिया साडी, हात धरून तो पदर ओढी. गवळणीच्या मेळ्यात, गवळणीच्या मेळ्यात, दही दूध घेऊन माठात, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. पुण्या गावाची आली गवळण, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. एका जनार्दनी गवळण, गोविंदाला जावे शरण. एका जनार्दनी गवळण, गोविंदाला जावे शरण. गवळणीच्या संगतीन, गवळणीच्या संगतीन दही दूध घेऊन माठात चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात. कुण्या गावाची आली गवळण, कुण्या गावाची आली गवळण, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात, चालली ग थाटात, दही दूध घेऊन माठात.